नमस्कार, आज आपण बनाना मिल्क शेक बनवणार आहोत. त्यासाठी 4 केळी घेतलेले आहेत. हे चांगले पिकलेले केळी घेतलेत आणि इथे एक 10-12 बदाम घेतलेले आहेत आणि एक 10-12 काजू घेतलेत आणि इथे 2 चमचे मध घेतलेला आहे. इथे बघा, हे बदाम मी 2 तास आधी भिजत टाकलं होतं कोमट पाण्यामध्ये. आता हे बदामाची साल काढून घेऊ. तुम्ही न सोलता असं टाकलं तरी चालतं. ते मी साल काढून घेते. हे बघा, हे साल सगळं पटकन निघतं बदाम भिजवल्यानंतर. इथे सगळं काढून घेतलेलं आहे. ते एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये केळी घालू, त्याच्यामध्ये काजू घालू, सोललेले बदाम घालू आणि आता मध घालायचे. इथे मी मध वापरलेला आहे, तुम्हाला साखर वापरायचं असेल तर वापरू शकता. दूध घालू. आता ह्याच्यामध्ये 3-4 बर्फाचे क्यूब घातलेले आहेत. तुम्हाला जर वापरायचं नसेल, नुसतं गार दूध वापरलं तरी चालतं. हे आता मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम असं घट्टसर असं ज्यूस बनवून तयार आहे. हे आता ग्लासमध्ये घालू. आता ह्याच्यावरती मी पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालू. बनाना ज्यूस बनवून तयार आहे. तुम्ही पण करून बघा. जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.